श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या कृपेने हा जो नरदेह आपल्याला प्राप्त झालेला आहे त्या नरदेहाचे सार्थक करा. स्वामींच्या नामसंगतीत राहून आपल्याला त्यांच्याच कृपेने जो हा सुंदर नरदेह प्राप्त झाला आहे तो भक्तीच्या गजरात तोलून धरा. ह्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे स्वामीच फक्त क्षणमात्रात आपल्या सर्व भक्तांचा उद्धार करतात. स्वामीच श्री दत्तात्रेयांचे दर्शन घडवतात. एकदा का स्वामीच्या उत्कट सहवासाचे सुख लाभले की आपल्या जगात असलेल्या आयुष्याला भक्तीचा आकार प्राप्त होतो. स्वामींचे अखंड भजन आपल्या अंतःकरणात निनादू लागते की सुखदुःखांच्या गडद सावल्या नाहीशा होतात. आपण आनंदाच्या शुभ्रधवल प्रदेशात राहू लागतो. ह्या सुख प्रदेशात मानवी आयुष्याला घेरून टाकणाऱ्या रागलोभाच्या आणि मनाला त्रास देणाऱ्या दुःखाच्या सावल्या कधी पडतच नाहीत. एक मात्र आवर्जून लक्षात ठेवायची गोष्ट कोणती, तर स्वामींचे स्मरण हा तुमचा केवळ बौद्धिक विचारांचा भाग असून चालणार नाही. स्वामींचे स्मरण हा तुमचा श्वासोच्छवास व्हायला हवा. नामस्मरणाचा प्रत्यक्ष अनुभव पाठीशी नसेल तर स्वामींचा सहवास कदापिही लाभणार नाही. एक कायम लक्षात ठेवा की आपल्या भक्तिमाता स्वामींच्या चरणी सदैव झुकलेला हवा. चित्तात स्वामी प्रेम अखंडपणे वाहते हवे. मनात स्वामींविषयी सद्भाव हवा. हे सारे प्राणपणाने जोपासलेले असेल तरच स्वामींचे दर्शन घडते, त्यांचा प्रत्यक्ष सहवास लाभतो, अन्यथा नाही. तुम्हाला मनापासून सांगते की श्री स्वामी समर्थ स्वामी स्वामी समर्थ ह्या नामाचा अखंड जप केला, केवळ स्वामींच्या नामाचे चिंतन केले, त्यांच्याच अलौकिक चरित्रात मनाने गुंतून राहिलो तर आपल्याला अज्ञानात उमटलेल्या स्वामींच्या नामसाधकांचा गजर ऐकू येऊ लागतो. अर्थात आपली देहस्थिती स्वामी नामाशी एकरूप झालेली हवी. तुम्हाला मी आज एक अभंग विचार देते. स्वामी पायी माथा धरिता सद्भावे, तेने श्री दत्त भेटे आपोआप. म्हणून श्री स्वामी समर्था अखंड भजावे, तेने श्री दत्त भेटे आपोआप. हे सूत्र लक्षात ठेवून जगा. तुमचे कोट कल्याण फक्त स्वामीच करतील.